आज या ठिकाणी आवर्जून सांगण्यात येतं की नागपुरातील म्हणा किंवा अन्य भागातील तालुका प्लेस, जिल्हा प्लेस, इथे जे वैद्यकीय मदत जे मुख्यमंत्री सहायता निधीमधून पेशंटला लागते, त्याबद्दलचे फॉर्म्स जे आहेत त्यांनी पूर्ण इस्टिमेट सकट आणि संबंधित दवाखान्यातून सर्टिफाय करून हे सर्व प्रस्ताव जे आहे हे माननीय Dr.Parinay Fuke साहेब यांच्या कार्यालयाला जमा करावे. इथून आपण साहेबांच्या रिकमेंडेशननी माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या कार्यालयामध्ये नागपूर येथे हैदराबाद हाऊसमध्ये ते प्रकरण पाठवतो आणि त्याच्यानंतर त्या प्रकरणावर पाठपुरावासुद्धा करण्यात येतो. आणि ही आर्थिक मदत जी आहे मुख्यमंत्री सहायता निधीमधून नियमानुसार किती देय आहे त्यावर अवलंबून असते. आणि अशी जी मदत जर कोणाला लागली तर माननीय Dr.Parinay Fuke साहेबांचा हा नागपूरचं जे कार्यालय आहे किंवा भंडारा आहे, गोंदिया आहे, अन्य ठिकाणी जिथे जिथे आहे तिथे तुम्ही संपर्क साधू शकता किंवा मग 8830417348 हा वैद्यकीय सहायताचा हा नंबर आहे, यांच्याशी तुम्ही तातडीने कॉन्टॅक्ट करू शकता. आपल्या वैद्यकीय प्रकारच्या अडीअडचणी, कुठे ॲडमिशन असेल हॉस्पिटलमध्ये, अति तातडीचे रुग्णांवर उपचार असतील तर जेवढी काय मदत आमच्या कार्यालयातर्फे करण्यात येईल तेवढी आम्ही आमच्या परीने परिपूर्णपणे करतो. तुम्हाला त्याच्यामध्ये काही अडचण असल्यास आपण या त्वरित या नंबरवर संपर्क साधावा. आपल्या सहकार्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.